नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन किंवा इतर काही महत्त्वाच्या दिवशी देशी दारूसारखे, बिअरबारसारख्या काही आस्थापना बंद ठेवण्याचे संकेत आहे आणि तसा कायदाही आहे. मात्र याच संधीचा फायदा घेणारे काही महाभाग आपला गल्ला भरण्याचा प्रयत्न करतात आणि असाच काहीसा प्रकार केज तालुक्यातील मस्साजोग येथे घडला. मस्साजोग येथे एकाने ड्रायडे असतानाही आपले बिअरबार सुरू ठेवले आणि दारू विक्री सुरू केली. मात्र यासंबंधी केज पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर केज पोलिसांच्या टीमने त्या ठिकाणी जाऊन सदरील बिअर बारवर धाड मारली आणि सुमारे 1.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत सविस्तर माहिती देत आहेत केज पोलीस स्टेशनचे PI Prashant Mahajan.
आज 15 ऑगस्ट 2024 रोजी स्वातंत्र्य दिनाचा समारोपाचा कार्यक्रम चालू असतानाच मस्साजोग येथील एक अभिषेक बिअर शॉपी वाईन शॉप हे आज खुलेआमपणाने दारूची विक्री करत असताना मिळून आलेलं आहे. त्यांच्या बारवरती पोलीस उपनिरीक्षक पाटील, पोलीस हवालदार श्रीकांत चौधरी, पोलीस हवालदार अहंकारे तसेच स्टाफ यांनी रेड केली असता त्यांच्या बिअर बारमधून रम, व्हिस्की, बियर, वोडका असा विदेशी दारूचा अंदाजे 1,50,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर हॉटेल अभिषेकचे मॅनेजर अंकुश दयाराम पाटील व संबंधित बिअर बारचे मालक यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.